सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. नाशिक आणि वणी मार्गावर वणीकडे जाताना ओझरखेड या धरणाच्या उजव्या बाजूला दिंडोरीजवळ कर्दम मुनींच्या आश्रमात श्री दत्तप्रभूंची पद्मासनस्थित मूर्ती आहे. हा आश्रम दंडकारण्याच्या अतिशय रम्य अशा परिसरात वसलेल्या दिंडोरीजवळच्या करंजी या गावी वणीकडे आपण जात असताना डाव्या बाजूला ओझरखेड नावाचे धरण आहे आणि याच्या उजव्या बाजूस जवळपास मुख्य रस्त्यापासून 3 ते 4 किलोमीटर आत दत्त महाराजांचे हे पवित्र स्थान आहे. या पवित्र स्थानाला निर्जल मठ असेही म्हणतात. याच दिव्य अशा परिसरात मार्कंडेय, कण्व, पराशर या महर्षींचे आश्रम सुद्धा होते. त्याचप्रमाणे साक्षात कृष्ण परमात्म्याने ज्यांचे वर्णन केले अशा कपिल मुनींनी सुद्धा या पवित्र स्थानी तपश्चर्या केली आहे. याच स्थळी दत्त महाराजांची अतिशय मनोहर अशी पद्मासनस्थित मूर्ती आहे. अशी मूर्ती आपणास इतरत्र कुठेच बघावयास मिळणार नाही. साक्षात गंगा मातेने ही दत्त महाराजांची मूर्ती या ठिकाणी तप केलेल्या एका श्री शिवदया स्वामींना प्रसादरूप दिली आहे. या ठिकाणी असलेल्या देवघरात ही मूर्ती असून ही मूर्ती जेमतेम एकविताची अशी पांढरी शुभ्र मनोहर मूर्ती आहे. आणि या स्थळी आल्यावर आपण पाहिल्यास आपणास आश्चर्य वाटेल की या परिसरामध्ये जेवढी काही कुत्री आहेत ती बरोबर दुपारच्या 12च्या आरतीच्या वेळेस देवळाच्या गाभाऱ्यात जमतात आणि आरती संपली की ते सर्व कुत्रे तिथून निघून जातात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.